बातमीपत्राला सुरुवात करूयात. मुंबईतील बोट अपघात प्रकरणात आता नवी माहिती समोर आली आहे. नीलकमल ही बोट बुधवारी गेट ऑफ इंडियाजवळ समुद्रात बुडाली आणि अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. त्यातील 3 जण हे नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. नीलकमल प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीनं धडक दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. नौदलाच्या बोटीला नवीन इंजिन लावलं होतं आणि त्या इंजिनाची चाचणी घेतली जात होती. त्या चाचणीच्या वेळी इंजिनमध्ये बिघाड झाला, त्यामुळे बोटीवरील ताबा गेला आणि त्यानंतर भरधाव असणारी ही बोट नीलकमल बोटीवर आदळली आणि अपघात झाला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तर नव्या इंजिनाची चाचणी या बोटीमध्ये सुरू होती, मात्र या चाचणी दरम्यानच बिघाड झाला आणि ही बोट प्रवासी बोटीला जाऊन आदळली. त्यामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय. त्यातील 3 जण हे नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
नहीं नहीं सर, देर क्या है, जब रोज ही आने जाने का है, लोग आते जाते हैं। हम केवल आए थे मिलने के लिए, भाई लोग से मिलके अपन वापस जा रहे हैं। हाँ।
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
दुर्घटना रोज होत नाहीत, नशिबात असेल त्यांच्या झालंय, घाबरत वगैरे नाही, जे असेल ते होईल. पण अशा गोष्टी घडायला नको, असे प्रसंग प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे.
प्रिकॉशन. नक्कीच बरेचशी लोक इथे रांगेत आहेत. दादा, काय सांगाल, काल दुर्घटना घडली, आज संपूर्ण या परिसरामध्ये अजूनही ऑपरेशन सुरू आहे. काय
सेफ्टी प्रिकॉशन्स, थोडे गाईडलाईन्स थोडे जर इश्यू केले, that will be better. म्हणजे आपण एक बोर्ड वगैरे थोडे गाईडलाईन्स, म्हणजे any time when we are getting into the board, that time they should inform.
आपण रेग्युलर प्रवास करता इथून?
हां, इथून रेग्युलर.
रेग्युलर सेफ्टी किती असते प्रवाशांची?
सेफ्टीचं अजून इम्प्रूव्हमेंट लागेल, त्याच्याशिवाय थोडं आणि गाईडलाईन्स, अवेअरनेस.
आम्ही बऱ्याच वेळा बघतो. आता ही कालची घटना घडली आहे म्हणून लोकांना लाईफ जॅकेट दिले गेले, पण लाईफ जॅकेट असतात पर्याप्त प्रमाणात असतात की नाही हा नंतरचा भाग आहे किंवा हा वेगळा प्रश्न आहे, पण लोकही तिथे लाईफ जॅकेट घालताना दिसत नाहीत.
ओके. हां, लाईफ जॅकेट तर घालायलाच पाहिजे तुम्हाला, ते तर कंपल्सरी करायला पाहिजे. I think without life jacket they should not allow, so that.
हे नियम तसाच सांगतो, खरं तर नियम तेच सांगतो की विदाऊट लाईफ जॅकेट जे की कोणीही त्या बोटीमध्ये बसू नये.
हां.
पण जर लोकांचे आपण जर पाहिलं तर खरं तर जे इथले बोटीचे जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत त्यांनी ती सक्ती केली पाहिजे होती किंवा ती सक्ती करताना कुठे दिसत नाहीत. यामुळेच लोक जी आहेत ती बसतात या अशा फेरीबोटमध्ये. आता ही फेरीबोट जी आहे ही फार मोठी आणि ही फेरीबोट जी आहे ती फार सक्षम दिसते, फार सुरक्षित दिसते. ज्या बोटीला अपघात झालेला आहे त्या तिथं अशा ज्या बोटी लावलेल्या आहेत त्या पार्क झालेल्या आहेत तिथे त्या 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 टाईपची बोट होती आणि तिथून तो अपघात झाला होता. तर याच याच्यामध्ये दुसऱ्या आपण जर पाहिलं तर बरोबर या अशा पद्धतीनं जे की नक्कीच. तर त्या अशा बोटी आहेत, लोक प्रवास करतात. आता एक फॅमिली आपल्याला भेटली, त्यांनी सांगितलं की ते लग्नाला चाललेले आहेत आणि त्यांचं लग्न आहे. बाय रोड जर ते गेले तर त्यांना खूप वेळ लागेल, पण बाय रोड जाण्यापेक्षा पाण्याने प्रवास करून जाणं हे फार महत्त्वाचं असतं. ही अशी बघा, ही अशी संपूर्णपणे बोट असते, अशीच बोट होती. लाईफ जॅकेट ते ठेवलेले आहेत, प्रत्येक बोटीमध्ये असतात, पण बहुतांश लाईफ जॅकेट जे आहेत ते प्रवासी घालत नाहीत. याचबरोबरीनं जे बोटीचे मालक किंवा इथले जे सुरक्षा अधिकारी असतात ते देखील बोटीतून इथून तुम्ही लाईफ जॅकेट घालावे असे जे आहे ते कोणतेही सक्ती करत नाहीत. म्हणजे दुर्घटना घडली की मात्र सगळे सतर्क होतात आणि अशा पद्धतीनं बोटीतून जाण्याकरता लोक जी आहेत ती तयार होतात. पण पूर्ण हे बघा, या प्रत्येक सीटच्या खाली असे लाईफ जॅकेट असतात. जेवढ्या सीट्स आहेत त्याच्यापेक्षा 20% 25% जास्त लाईफ जॅकेट्स ठेवणं बंधनकारक असतं, पण बऱ्याचशामध्ये नसतातही. आता दुर्घटना घडल्यानंतर सगळ्या लाईफ जॅकेट जी आहेत ती इथं लावले जातील, लावले गेलेले आहेत, ते आपल्या दृश्यामध्ये दिसतंच आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस, वारंवार मी ते सांगतो, ज्यावेळेस दुर्घटना घडते त्यानंतर मात्र सर्वांना जाग येते, प्रवासीही सतर्क होतात आणि बोट चालकही सतर्क होतात. इथले जे पोलीस असतील, कोस्टगार्ड असतील, नेव्हीचे अधिकारी असतील, हे सर्व सतर्क होतात आणि त्यानंतर मग पुढे जे आहे ते केलं जातं. दुर्घटना घडून काही काळ गेला की मात्र सर्व जी लोकं आहेत ती पुन्हा येरे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती असते. आता इथं प्रत्येक सीटच्या खाली इथं लाईफ जॅकेट ठेवलेले आहेत. इथं साईडला जे लाईफ जॅकेट आहेत ते आता तिथला जो अटेंडंट आहे तो काढून सगळ्या प्रवाशांना देणार. मुळात ही लाईफ जॅकेट महत्त्वाची आहे, कारण का कुठली दुर्घटना घडली तर लाईफ जॅकेट हा इतका सक्षम आणि इतका सुरक्षित पर्याय आहे की ज्याच्यामुळे कोणत्याही स्वरूपामध्ये दुर्घटना घडली तर प्रवाशाचा आणि असलेल्या व्यक्तीचा जीव जो आहे तो वाचू शकतो. इथं आता हे अटेंडंट आहेत. दादा, तू रेग्युलर इथं बोटवरती असतोस, लाईफ जॅकेट जे आहे किती महत्वाचं आहे?
लाईफ जॅकेट तर आयुष्य हे घे घाल. एक मिनिट.
लाईफ जॅकेट या बोटीतून प्रवास करताना किती महत्वाचं आहे?
सर, लाईफ जॅकेट तर आयुष्य काय हेच आहे. हे नाही तर मग आम्ही वाचवणार कसे? आणि आमच्याकडे क्वांटिटी भरपूर आहे.
काल जी घटना घडली यामध्ये लोकांनी लाईफ जॅकेट घातले नव्हते अशी माहिती घातली होती, मग तरी दुर्घटना का घडली असं, इतका त्यांचा मृत्यू का झाला असं?
घातले होते. सर, जिथे ऍक्सिडेंट झालाय तिथे रफ सगळ्यात जास्त राहतो. बुच्चर आयलंडला रफ जास्त राहतो, पाण्याचा बहाव जास्त राहतो.
तिथे काय असतो? पाणी जास्त असतो त्याच्यामुळे असतो. मग आता प्रवासी लाईफ जॅकेट स्वतःहून मागतात का तुम्ही देता?
हे मागत नाही, हे इन्सिडेंट झाल्यावर मागते. आम्ही काढून ठेवतोय, देतोय, कोणी बघत नाही, सीटवर ठेवतात.
घालत नाही प्रवासी. बरेच प्रवासी येतात, डायरेक्ट फोटो काढायला सुरुवात करतात, पण कोणाचं लाईफ जॅकेट मागताना दिसत नाही.
मागताना दिसत.
आताच पाहिलं इथे. बरं, मग तू या मालदार बोट जी आहे याचा एक अटेंडंट म्हणून किंवा एक सुरक्षा रक्षक म्हणून काय सांगशील, कशा रीतीनं लोकांनी सेफ्टीमध्ये राहावं?
सर, यांचं सगळ्यात मोठं प्रॉब्लेम हे आहे का ही जशी बोट चालू झाली हे साईडला उभे होऊन जातात. यांना ते अवॉइड करायचं आहे. हे सीटवर बसतील तर आम्ही पण लक्ष ठेवू. हे पाठी जातात, पुढे जातात, आम्ही त्याच्यात काही नाही करू शकत.
हे अशा पद्धतीने सगळे प्रवासी जे आहेत ते पाठीपुढे जाऊन फोटो वगैरे काढत असतात. त्यामुळे आता त्याने सांगितलं त्याप्रमाणे की त्यांनाही हे बघ, हे असं लाईफ जॅकेट आहे, हे घालावंच लागतं प्रवास करताना, पण बरेचसे लोक अवॉइड करतात, बरेच प्रवासी अवॉइड करतात. आता हा म्हणतोय खरं, पण ज्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत त्या म्हणजे की प्रवासी तर दुर्लक्ष करतातच, पण अशा घटना घडल्यानंतर हे अटेंडंट देखील इथं मग त्याच्यापैकी सक्ती करतात. मुळात अशा रीतीनं दुर्घटना घडणं आणि त्यानंतर सतर्क होणं हे साहजिकच आहे, पण लोकांनी जास्तीत जास्त सतर्क राहणं हे देखील गरजेचं आहे. अशा घटना घडल्यानंतर सगळ्या यंत्रणा देखील जाग्या होतात. नीलकमल नावाची जी बोट होती त्या बोटला स्पीड बोटने टक्कर दिली आणि तिचा पुढचा भाग जो आहे तो पूर्णपणे डॅमेज होऊन त्यामध्ये पाणी शिरलं आणि ती बोट जी आहे ती बुडाली. तर ह्या दुर्घटना ज्या आहेत या बघा, ती आता जी बोट येते त्याच पद्धतीची नीलकमलची बोट होती आणि नेव्हीची बोट जी आहे ती तिथून टेस्टिंग करत होती. टेस्टिंग करत असतानाच ही दुर्घटना घडलेली आहे. तिथं खाली म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर एवढा, म्हणजे ग्राउंड डेक आणि अप्पर डेक असे दोन डेक असतात अशा बोटींमध्ये आणि तिथूनच मग प्रवासी जे प्रवास करत असतात. सुरक्षा कारणास्तव ही काय आत्ताची नाही आहेत या फेरी बोटी किंवा प्रवासी, त्या शेकडो वर्षापासून या परिसरातून भाऊचा धक्का असेल, अनेक डॉक आहेत, इंद्र डॉक आहेत किंवा gateway of india आहे, अशा बरेचसे जे पोर्ट आहेत किंवा डॉक आहेत तिथून जी फेरी बोटची जी आहेत त्या सगळ्या फेरी सुरू असतात. ही घटना घडली आणि त्यानंतर अनेकांना जाग येते, पण अशा घटना घडायच्या आधीच जर प्रिकॉशन घेतल्या तर नक्कीच अशा दुर्घटना होण्यापासून टळतील. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.